ताज्या आणि सुपरफास्ट बातम्या पाहण्यासाठी स्वराज्य न्यूज मराठीला सबस्क्राईब करा आणि बेल बटन प्रेस करा.
अतिवृष्टीमुळे बाधित झालेल्या शेतकरी बांधव, ग्रामस्थ
जयकुमारगोरे.
यांच्या मदतीसाठी महाराष्ट्र सरकारनं एकतीस हजार सहाशे अठ्ठावीस कोटी रुपयाचं पॅकेज जाहीर केलं. आणि हे पॅकेज जाहीर करत असताना आजपर्यंतच्या इतिहासातली सगळ्यात मोठी मदत शेतकरी बांधवांना करण्याचा निर्णय माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेब आणि आमच्या सरकारनं घेतलेला आहे. या निमित्तानं मुख्यमंत्री महोदयांनी बऱ्यापैकी काही गोष्टी आपल्या पत्रकार परिषदेमध्ये स्पष्ट केलेल्या आहेत, पण त्याच्याही पुढे जाऊन एन डी आर एफच्या नियमाच्या पलीकडे जाऊन अनेकांना शंका होती की एन डी आर एफच्या नियमाच्या अनुषंगानं मदत मिळणार का, पण त्याच्याही पुढे जाऊन माननीय मुख्यमंत्री महोदयांनी शेतकरी बांधवांना, बाधितांना मदत करण्याचा निर्णय घेतला. आणि सगळ्यात मोठा जो विषय होता, आजही काही तालुक्यामध्ये आपण बंडी शेगाव असेल किंवा काही परिसर, भाळवणीचा परिसर काय होता, या ठिकाणी शेतकरी बांधवांनी आमचे पंचनामे होणार का नाही या संदर्भात आंदोलनाचा पवित्रा घेतलेला होता. त्यांच्या त्यांना त्यांच्याही माझं फोनवरनं बोलणं झालं. पासष्ट मिलीमीटरच्या पावसाची अट न ठेवता शेतकऱ्यांना ज्या ठिकाणी अतिवृष्टी झालेले तालुके डिक्लेअर केलेले आहेत, म्हणजे पंढरपूर हा अतिवृष्टी झालेला तालुका डिक्लेअर केलेला आहे आपण, त्यामुळे त्या तालुक्यातल्या शेतकऱ्यांचा सरसकट पंचनामा करण्याच्या सूचना आपण दिलेल्या आहेत आणि त्याही शेतकरी बांधवांना मदत या निमित्तानं होणार आहे. पॅकेज आपण जाहीर करत असताना कोरडवाहू शेतीसाठी प्रति हेक्टरी एन डी आर एफच्या नियमाच्या पुढे जाऊन अठरा हजार पाचशे रुपयाची मदत आणि त्यातील काही कोरडवाहू शेती परंतु हंगामी बागायत असते, त्या हंग हंगामी बागायत शेतीसाठी सत्तावीस हजार रुपये हेक्टरची मदत या निमित्त या पॅकेजमधून मिळणार आहे. आणि बागायती शेतीचा जो विषय होता त्या शेतीला बत्तीस हजार पाचशे रुपयाची मदत प्रति हेक्टरी दिली जाणार आहे. आणि सगळी जी मदत आहे ही दिवाळीपूर्वी शेतकरी बांधवांच्या आणि बाधितांच्या अकाउंटवर कशी पोहोचेल या दृष्टीने आपण प्रयत्न करतोय. या व्यतिरिक्त आपण बघितलं असेल जवळजवळ सतरा हजार कुटुंबांना तातडीची मदत म्हणून रेशनिंगवरनं दहा किलो गहू, दहा किलो तांदूळ आणि तीन किलो तूर डाळ याचं आता काम चालू आहे, ती मदत देण्याचा निर्णय या निमित्ताने घेतला. आणि तो निर्णय घेत असताना राज्यातील एक कोटी त्रेचाळीस लाख बावन्न हजार दोनशे एक्क्याऐंशी हेक्टरवरील पीक लागवड झाली होती, त्यातील अडुसष्ट लाख सदतीस सदुसष्ट हजार पाचशे छप्पन हेक्टर क्षेत्रावर अतिवृष्टीमुळे पिकाचं नुकसान झालेलं आहे. आणि या सगळ्या परिस्थितीमध्ये ज्या ज्या ठिकाणी घराचं घराचं नुकसान झालं त्या ठिकाणी नव्यानं घरं बांधण्यासाठी प्रधानमंत्री आवास योजनेतनं त्या लोकांना मदत करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. त्या अनुषंगानं माननीय मुख्यमंत्री महोदयांची केंद्रीय मंत्री शिवराज सिंग चौहान साहेबांच्या सोबत चर्चाही झालेली आहे. तर त्यांना नव्यानं घरं कशी देता येतील. या व्यतिरिक्त डोंगरी भागात ज्या घरांचं नुकसान झालेलं आहे त्या घरांना दहा हजार रुपये आपण ऑलरेडी मदत पोहोचवली आहे, आणखीन दहा हजाराची मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे. तसेच ज्या दुकानाचं नुकसान झाले, ज्या दुकानामध्ये पाऊस गेला, पावसामुळे ज्या दुकानाचं नुकसान झाले त्या दुकानाला पन्नास हजार रुपयाची मदत करण्याचा निर्णय सरकारने घेतलेला आहे. आणि त्यासोबत मृत्युमुखी पडलेल्या जनावरांची संख्या तीन जनावरांची जी अट होती ती आता आपण काढून टाकलेली आहे. आणि त्या अनुषंगानं जेवढी जनावरांचा मृत्यू झालेला आहे त्या प्रति जनावराला सदतीस हजार पाचशे रुपयाची मदत देण्याचा निर्णय सरकारने घेतला आहे आणि त्या लोकांना ती मदत मिळेल. त्या त्याच्याही पुढे जाऊन ज्या कोंबड्या याच्यामध्ये कोंबड्यांचं नुकसान झाले, मृत्युमुखी पावलेले आहे त्यांना प्रति नग शंभर रुपये मदत देण्याचा निर्णय घेतलाय. त्या त्याच्याही पुढे जाऊन आपण बघितलं प्रचंड मोठा पाऊस होता, त्या पावसामध्ये जमिनी वाहून गेल्या, शेती वाहून गेली, प्रचंड मोठं नुकसान झालं. जी जमीन खरडून गेलेली आहे, जी वाहून गेलेली आहे ती जमीन पूर्ववत करण्यासाठी सत्तेचाळीस हजार रुपयाची मदत प्रति हेक्टरी आणि त्यासोबत मनरेगामधनं तीन लाख रुपयेपर्यंतचं काम जे करता येईल की ज्यातून शासन म्हणजे मदत करेल. तीन लाखाला आपल्याकडे मत्स्य बोटी काय आपल्या इथं फार विषय नाही, पण त्याही त्याच्याही शंभर कोटी रुपयाची तरतूद त्यालाही केलेली आहे. आणि ते करत असताना जे पायाभूत सुविधा ज्या होत्या, जे रस्ते, पूल, बाकी जे सार्वजनिक मालमत्ताचं नुकसान झालेलं आहे त्यालाही जवळजवळ दहा हजार कोटी रुपयाची मदत या निमित्तानं सरकार करत आहे. आणि त्या ज्या चं नुकसान झालेलं होतं ती सगळी परिस्थिती पूर्ववत करण्याचा प्रयत्न या निमित्तानं सरकारच्या माध्यमातून होणार आहे. ही सगळी मदत करत असताना टी पी डी सीच्या माध्यमातून तातडीची मदत या ठिकाणी करता यावी, पायाभूत सुविधा उभ्या करता याव्यात म्हणून डी पी डी सीतनंही पाच टक्के निधी खर्च करण्याचा आदेश आले होते. त्या अनुषंगानं तातडीच्या ज्या ज्या ठिकाणी रस्ते दुरुस्तीची आवश्यकता आहे, पायाभूत सुविधा दुरुस्तीची आवश्यकता आहे, शाळा आणि बाकीच्या गोष्टी आवश्यक आहेत, त्या सगळ्यांना त्या ठिकाणी आपण तोही निधी आपण उपलब्ध करून देतोय आणि त्या गोष्टी पूर्ववत करण्याचा प्रयत्न या निमित्तानं केला जातोय. सगळ्यात विषय जो होता की मृताच्या कुटुंबाला तर आपण ज्या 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 ठिकाणी मृत पावले त्यांना तर चार लाख रुपयाची मदत आपण करतोच आहे. ज्यांचं ज्या व्यक्ती जखमी झालेल्या आहेत त्यांना चौऱ्याहत्तर हजार रुपयाची ते अडीच लाखापर्यंतची मदत या निमित्तानं सरकारच्या माध्यमातून केली जाते. घरगुती भांडी आणि वस्तूंचं नुकसान झालेलं आहे, ज्या वस्तूंचं नुकसान झाले त्यांनाही पाच हजार रुपये प्रति कुटुंब मदत करण्याचा निर्णय घेतला आहे. कपडे आणि वस्तूचं नुकसान झालं त्यालाही पाच हजार रुपये प्रति कुटुंब मदत करण्याचा निर्णय घेतलेला आहे. दुकानदार टपरीचं मी सांगितलं आता पन्नास हजार. डोंगरी भागात ज्या घरांची पडझड झालेली आहे त्यांना एक लाख वीस हजार रुपयाची मदत घरासाठी या निमित्तानं होणार आहे. आणि ज्या कच्च्या घरं आहेत, कच्च्या घरांचे नुकसान झाले त्यांना एक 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 लाख तीस हजार रुपयाची मदत होईल. अंशतः पडझड झालेल्या त्यांना साडेसहा हजार रुपयाची मदत या निमित्तानं होणार आहे. त्यामुळं जवळजवळ या घटकामध्ये ज्या ज्या पायाभूत सुविधांचं नुकसान झालं, ज्या ज्या शेतीचं नुकसान झालं, ज्या ज्या पिकांचं नुकसान झालं, पूल, रस्ते, शाळा, अंगणवाड्या ज्यांचं ज्यांचं नुकसान झालं, ही सगळी व्यवस्था पूर्ववत होण्यासाठी जे जे करता येईल ते सगळं या पॅकेजमधून करण्याचा प्रयत्न माननीय मुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांनी या निमित्तानं केलेला आहे, सरकारनं केलेला आहे. आणि महाराष्ट्राच्या इतिहासामध्ये एवढी मोठी मदत डायरेक्ट शेतकरी बांधवांसाठी आजपर्यंत इतिहासामध्ये कधीही झाली नव्हती. ती मदत करण्याचं काम जवळजवळ साडे एकतीस हजार कोटी रुपयाचं पॅकेज या निमित्तानं सरकारनं दिलेलं आहे. त्यासोबत आपण बघतो पीक विम्याच्या बाबतीतला निर्णय आता केंद्र सरकारशी चर्चा चालू आहे. आदरणीय शिवराज सिंग चौहान साहेबांच्या सोबत माननीय मुख्यमंत्री महोदय महोदय बोलतायत.